मुरबाड तालुक्यातील म्हसा यात्रेत लाखो भाविक भक्त दाखल झाले असून खामलिंगेश्वर मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. आज यात्रेचा दुसरा दिवस असून एक लाखाहून अधिक भाविक उपस्थित होते. दोनशे वर्षांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रातील एक नंबरची यात्रा दरवर्षी पौष पौर्णिमेला भरत असून ही यात्रा जवळजवळ एक महिनाभर चालते. यात्रेमध्ये पाळणी, खेळणी, जादूगार, बैल बाजार, घोंगडी, पेढे, लाडू बाजारात मोठ्या प्रमाणात गर्दी असते. म्हसा यात्रेत आमदार किसन कथोरे, प्रमोद हिंदूराव यांनी यात्रेकरू आणि कार्यकर्ते यांना स्नेहभोजन ठेवलं होतं. याचा लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतलाय. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.